लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला, देशात पुन्हा बदलाचे वारे वाहायला सुरुवात झाल्याचं एक चित्र पाहायला मिळालं. म्हणजे मोदी जरी सत्तेत आले असले तरी त्यांना स्वबळावर मात्र ही सत्ता स्थापन करण्यात आली नाहीये. 2014 आणि 2019ला स्वबळावर सत्ता स्थापन करणाऱ्या भाजपला यंदा मात्र पूर्ण बहुमत मिळालेलं नाहीये. या उलट युतीचा 400 पारचा नाराही त्यांना पार करता आलेला नाहीये. 2019 साली 303 जागा जिंकणाऱ्या भाजपला यंदा 240 जागांवरच समाधान मानावं लागलंय. त्यामुळे मतदारांनी पूर्ण बहुमत दिलंच नाही. या उलट युतीची आणि परिणामी भाजपचीही यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पिछेहाट झालेली पाहायला मिळाली. त्यात केंद्रात सत्ता स्थापनेसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या maharashtra आणि Uttar Pradesh आतील जनतेनं तर भाजपला सपशेल नाकारलेलं दिसलं. त्यामुळे मागील दोन निवडणुकांमध्ये बनलेला हक्काचा मतदार यंदाच्या निवडणुकीत हा भाजपपासून दुरावलेला दिसला. आता हा मतदार आपल्यापासून का दुरावला यासाठीच भाजपनं मेगा प्लॅन आखलेला दिसतोय. तो मेगा प्लॅन समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी महत्त्वाची आठवण, सकाळचं यूट्यूब चॅनल जर अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. आता पुन्हा येऊयात मुद्द्यावर. भारतीय जनता पक्ष, ज्या पक्षानं 2019 साली स्वबळावर केंद्रात सत्ता स्थापन केली होती, त्या पक्षाला मतदारांनी आता पुन्हा एकदा जमिनीवर आणल्याचं विश्लेषण अनेक राजकीय विश्लेषकांनी लोकसभा 2024च्या निकालानंतर केलंय. पण यंदा मिशन 2047 आणि देशात 400 पारचा नारा देणाऱ्या महायुतीला 300 पारही होता आलेलं नाहीये. त्यात maharashtra आणि युपीतल्या मतदारांनी तर इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या खासदारांना आपला कल दिलेला दिसून आला. Uttar Pradesh सांगायचं झालं तर 2019 मध्ये 62 जागांवर भाजपचे खासदार निवडून आले होते. आता ती संख्या यंदा 33 वर म्हणजे जवळपास निम्म्यावर आली आहे. त्यामुळे भाजपला maharashtra आणि युपीतल्या मतदारांनी दिलेला कल हा चांगला जिव्हारी लागलेला दिसतोय. त्यामुळेच या अपयशाची कारणं शोधण्यासाठी भाजप आणखी अलर्ट झालेली दिसते. Uttar Pradesh आत भाजपचा ग्राफ हा खालच्या दिशेनं का येतोय याची कारणं पक्षाकडून शोधली जाणार आहेत आणि त्यासाठी Uttar Pradesh भाजपनं वरिष्ठ नेत्यांचा समावेश असलेल्या टास्क फोर्स गठीत करण्याचा निर्णय घेतलाय. या समितीत पदाधिकाऱ्यांसह स्थानिक लोकप्रतिनिधींचा सहभाग असेलच, त्यासाठी 60 पेक्षा जास्त सदस्यांची निवड करण्यात आली आहे. आता maharashtraबाबत सांगायचं तर आपल्या राज्यात महायुती जिथे मिशन 45+ म्हणजे 45हून अधिक जागा जिंकण्याचं ध्येय ठेवून महायुती निवडणुकीच्या रिंगणात उतरली होती, पण तिथे महायुतीला फक्त 17 जागांवर आपले खासदार निवडून आणता आलेत आणि त्यात भाजपचे केवळ 9 खासदार आहेत. त्यामुळे maharashtraतील मतदारांनी भाजपचं पक्ष फोडाफोडीचं राजकारण नाकारल्याची चर्चा त्यावेळी झाली आणि राजकीय विश्लेषकांनीही भाजपच्या बदलत्या राजकारणाचा प्रयोग हा मतदारांना आवडला नसल्याचं म्हटलं होतं. त्यातच devendra fadnavis यांनीही राज्यातील भाजपच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत आपल्याला मंत्रिमंडळातून मुक्त करण्याची विनंती केली होती. मात्र भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी ती विनंती नाकारली आणि कारणं शोधा, विधानसभेच्या तयारीला लागा अशा सूचना केल्या होत्या. आता काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि तिथेही महाविकास आघाडीला यश मिळेल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. त्यामुळे लोकसभेसारखं चित्र विधानसभेला दिसू नये यासाठी भाजप अलर्ट झालेली दिसते. राज्यातील सर्वच्या सर्व म्हणजे 48 लोकसभा मतदारसंघांमध्ये भाजपकडून निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. निरीक्षक या मतदारसंघातील जनतेची मतं समजून घेणार आहेत. त्यात मराठा समाजाचं प्राबल्य असलेल्या मतदारसंघातही समावेश आहे आणि याचा अहवाल तयार करून तो वरिष्ठांना पाठवण्यात येणार आहे आणि त्या दृष्टीनं विधानसभा निवडणुकांचं काम केलं जाणार आहे. तरी आताच्या घडीला महत्त्वाची बातमी म्हणजे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांना विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं भाजप महाराष्ट्राचे प्रभारी आणि अश्विन वैष्णव यांची सहप्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे विधानसभेच्या दृष्टीनं केंद्रातल्या दोन मंत्र्यांना भाजपनं महाराष्ट्राची जबाबदारी दिली आहे. तर तिकडे यावेळी कुणीही गाफील राहू नका, विरोधकांना कमी लेखू नका असं आवाहनही भाजप पक्षश्रेष्ठींकडून पदाधिकारी कार्यकर्त्यांना देण्यात आलंय. याशिवाय भाजपनं दिलेला 400 पारचा नारा म्हणजे भाजपचं संविधान बदलण्याचा डाव असल्याचा विरोधकांनी केलेला प्रचार हा महायुतीसाठी लोकसभा निवडणुकीत चांगलाच मारक ठरला. त्यामुळे आता विरोधकांनी प्रचारावेळी मतदारांवर बिंबवलेलं नरेटिव्ह हे बदलण्यासाठी जनतेत जा आणि त्यांच्यासमोर भाजप आणि युतीची भूमिका स्पष्ट करा असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. तरी भूपेंद्र यादव आणि अश्विन वैष्णव यांची महाराष्ट्राच्या प्रभारी आणि सहप्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे एक नक्की आहे, जे भाजप नेतृत्व लोकसभा निवडणुकीआधी 400 पारचा नारा देत होतं आणि आत्मविश्वासाने भरलेलं होतं, त्याच भाजपला मतदारांनी महाराष्ट्रात मात्र नाकारलंय. विधानसभेला चित्र बदलायचं असेल तर भाजपला आतापासूनच आत्मचिंतन करत मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी एफर्ट्स घ्यावे लागतील हे नक्की. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.